त्याने आंगडा तोड सोडला आहे आणि आंगडा आपल्या बोटाला हा बघा. ओ my God, या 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 हा बघा काढला, जबरदस्त खेकडा लागलेला आहे. चावलाय थोडासा अंगठ्याला, सोडणार नाही त्याला, पण बाहेर काढूच. तर हे बघा, हे आहे ना पुरी आहे, हे बघा, याला पण सोडून देऊ जा. हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे एकतीस, दुपारचे वाजलेले आहेत साडे अकरा आणि आज आपण चाललेलो आहोत खेकडे पकडायला. तर ही खेकडे आहेत ना वेगळ्या पद्धतीची असतात, ही वर्षातून आहे ना ते एकदाच मिळतात आणि याच वेळ मिळतात. जवळजवळ पंधरा वीस दिवसाचा पिरियड असतो, त्या टाईममध्येच आपल्याला जावं लागतं. तर त्यांना म्हणतात थिरले. तर थिरल्यांना जाणार आहोत. इकडे आमचे दादा दिसत आहेत, संतोष दादा मुंबईवरून आलेले आहेत, ते चाललेत मांदिवलीला. तर आमचे आता मित्र सर्व मंडळी आता येणार आहेत, आम्ही पाच सहा जण मिळून जाणार आहोत. तर हे बघा, हे बघा, हा आपल्या गावाकडचा माणूस नाही मित्रांनो. बघा यू पीवाला कसा गाडीवरून पाव वगैरे विकतो. हां, सर्व बेकरी प्रोडक्ट आहे ना ते सर्व विकत असतो.
हो.
आणि आता बरेच सर्व आजूबाजूचे गावं फिरत असतो. सकाळी उठला की हेच काम, चांगले पैसे कमावतो. दादा येत आहे का?
नाही, आपण आपल्याला जमत नाही ते.
<laughs> तुम्ही गेला होतात का कधी?
नाही, कधी नाही आपण गेलो.
कधीच नाही?
नाही नाही.
एकदा तरी जावं, एकदा तरी जावं.
नाही, ते बरोबर आहे, पण ते अजूनपर्यंत कधी नाही गेलो आपण आणि ते आपण बघितले पण नाही ते कसे काय पकडतात ते वगैरे.
हां. हम्म.
पण एकदा बघू.
तर मित्रांनो तुम्ही ना कसे गावाकडेचे असाल आणि कधी थिरल्यांना जर गेला नसलात ना तर एकदा तरी नक्की थिरल्यांना जा, खूप मजा येते. अशी थिरली विकत घेऊन खातो आपण, परंतु ती स्वतः पकडून खायची मजा असते ना, जबरदस्त. तर आता बघूया आपल्याला किती भेटताय ती.
तर आम्ही निघालो आणि चिंचघरला आलो. तर पाहतोय तर चिंचघरच्या खलाटीमध्ये पाणी होतं. तर पाऊस काही पडला नाही, परंतु नदीला आजसुद्धा पूर आल्यासारखा पाणी आला होता. तर या नदीला असणारे वरच्या मा भागामध्ये जे धरण आहेत तर त्या धरणांचे पाणी न सांगता सोडतात. त्यामुळे अशा प्रकारे नदीला अचानक पाणी येतं आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर बघू शकता तुम्ही, पूर्ण नदी एकदम खाली झालेली, परंतु अचानक नदी अगदी काठोकाठ भरून वाहू लागली. आणि
खाजनाला वाटतं चाललो. हम्म.
हे बघू शकता, पूर्णपणे जोरदार पाणी वाहत आहे. खालच्या भागामध्ये असणारी ही जी शेती आहे ती सुद्धा अख्खे पाण्याखाली आहे. इथे नाचणी भाताची शेती आहे.
तर आता आम्ही उमरोलीला पोचलेलो आहोत. आता खाजन इथून जवळच आहे, उमरोली गावच्या जवळच. तर बघा कोण कोण आहेत. दीपक दादा
नमस्कार.
तर बघा इकडे आमचे दुसरे पण हे बघा युट्यूबर आहेत. चॅनल सबस्क्राईब करा यांचं पण. गागरून बाबा, सतीश, आपले सतीश भाईचं चॅनल आहे. सर्व मासेमारीचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या सतीश भाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याच गावातला आहे
हा हा बघा, हा खाली आला
सतीश आहे आणि आमचे रमेश दादा आहेत. येत
हे पाणी बाटली मी आणले.
लाव तेल लाव. तर हे बघा हे तेल वगैरे आम्ही तर लावतोय, कडू तेल आहे.
हा कुठला तेव्हा लोकमान तेल आहे.
<laughs>
तेल लावून जावं लागतं.
हम्म, तर खाजनामध्ये आहेत ना मच्छर वगैरे खूप असतं, तर थोडंफार तेल वगैरे लावून जायचं कानांना वगैरे, तर म्हणजे मच्छर चावणार नाही. तर आता बारा वाजलेले आहेत. बारा वाजता आता आम्ही जातोय खाली खाजनामध्ये. आता भरती आहे ती लेट असते, भरती लागल्यानंतर ओटी लागली की मग जायचं असतं खाजनामध्ये.
एक एक दिवशी एक दिवशी आपण
तर इथं आल्याच्या नंतर आपल्याला चप्पल आहेत त्या थोड्या आता लपवून ठेवायच्या आहेत, कारण चप्पल वगैरे घालून नाही जायचं आहे. तर आता बुटं वगैरे आपण कुठेतरी लपवून ठेवूया झाडीमध्ये.
नको एकडे नको.
इथं ठेवली, पाय लागलेले आहेत, ठसे उमटलेत पायचे, बघा कोणतरी गेलेत. तर बघा आता एंट्री झालेली आहे आमची खाजनामध्ये. हे बघा किती पाय जातात, डोपरापर्यंत पाय अगदी चिखलामध्ये जात आहेत.
हे तिकडे वर वर होऊ नको, इकडे डावा डावी बाजू घेत जा.
तर बघा आमच्या पुढं आहेत ना डुकरं इकडून लोळून गेलेली आहेत. <laughs> ही बघा कोणीतरी आलंय आमच्या पुढे. तर हे बघा अशी बिलं असतात. आता या बिलामध्ये खेकडा असू शकतो. इथे पाय बाहेर जर पाय लागलेले असले तर आपण समजायचं की खेकडा आतमध्ये आहे. सतीशभाईंनी सुरुवात केलेली आहे. तर बघा असे डोंगे डोंगे असतात आणि त्यामध्ये असं होल असतं. हे झाडं आहेत ना ती महारांडीची काटेरी झाड असतं. तर बघा रमेशदादा आमचे आता हात टाकलाय. तर बघा अशा प्रकारे बिल असतं, तो आतमध्ये एकदम खोलपर्यंत असतं. बघा किती पूर्ण हात जातो. लागला काढा. रमेशदादांनी काढलेला आहे खेकडा. पुरी आहे. तर बघा एक खेकडा असतो त्याला पुरी म्हणतात. झाडावरती पण चढतो जा चांगला एक्सपर्ट झाडावरती चढण्यात. पहिलाच पुरी लागली.
पुरी भेटलेली आहे पहिली.
<laughs> तर हे बघा हे आहेत ना हे टोकदार असे आहेत झाडं, यांना महारांडीची झाडं म्हणतात. हे बघा कसं. तर मी अजून काही सुरुवात नाही केलेली, कारण का मोबाईलला इथे कवर लावावं लागेल पाऊस आला तर. आणि कारण मोबाईलने असं खाजनामध्ये रेकॉर्डिंग करणं सोपं नाही आहे, कारण चिखलामधून वगैरे खेकडे पकडणार की रेकॉर्डिंग करणार, तर खूप कचऱ्याचं काम आहे. आता बघूया, आता मी मोबाईलला कवर लावतो कारण त्या व्हिडिओची क्वालिटी थोडीशी डल होईल. तर बघा थिरल्यांसाठी अशी जाळी पाहिजे. आता आपण सुरुवात करणार आहोत. इकडून पण कोणतरी गेलंय. तर हे बघा इथे एक बिल आहे, आपण ह्याच्यात बघूया लागतंय काय. तर हे बघा हे आहे ना पुरी आहे. हे बघा याला पण सोडून देऊ जा. हम्म. दीपक दादांनी एकाच बिलातून दोन दोन काढलेत.
तर बघा आपल्याला पहिला थिरला भेटलेला आहे. हा बघा बऱ्यापैकी मोठा आहे. सुरुवात झालेली आहे आपली. तर हे बघा आपल्याला तिसरा थिरला भेटलेला आहे. हे बघा असं दिसत नसेल, चिखल आहे ना पूर्ण लागलेला त्याला. आहे तो दादा बारीक बारीक बिलामध्ये पण बाहेरच्या. पुरी
डुक्कर झाला डुक्कर.
मी डुकराची खली बनवली डोलून डोलून, पण एक पण नाही भेटला.
लागलाय लागलाय. हा बघा, हा बघा. हम्म, हा बघा माती नाही आहे, हा खेकडा आहे. हा बघा, बाबा चावला असता आता. खेकडा लागलेला आहे, चावलाय थोडासा अंगठ्याला. सोडणार नाही त्याला, पण बाहेर काढूच. हा बघा. हो.
हो आहे आहे.
एकमेकाला असा आवाज द्यायचा म्हणजे माहिती पडतो बा जवळ हाय.
हम्म. अ, तर बऱ्याच टायमाने एक लागला.
हम्म.
हम्म. हाय थिरले आहे तो.
इथला हा लांबच जरा.
हम्म.
हो हाव हतच हाव हतच हाव, आम्ही सगळं जवळच आहोत, लांब तूच आहेस.
किस साइड?
जिधर से आए थे उधर ही चलो, बाहर बाहर पड़ बोल परत परत. हो हो दादा, उधर जाऊया ना.
साला अभी अभी दो मिला एक में,
एक में दो,
हा काय काय बोलता मग, आम्हाला काय माहिती तिकडे.
एक में दो.
मुझे दो में एक मिला ना तो भी काफी है.
त्याचा तो तोच करतो ना.
काढ काढ सतीश, लागला. अ, जबरदस्त रावस एकदम.
काय भेटले का नाही?
भेटलेत भेटलेत.
हा, हे बघा थिरलं.
हे बघा सतीश भाईंनी बघा किती पकडलेत.
प्रत्येकाचा रेकॉर्ड असतो त्याचा.
हम्म, जबरदस्त.
ती गाठ सुटली तर माझी.
आपण सेम आहोत.
हम्म, बहुतेक नाही. तुम्ही सरस आहात, <laughs> तुम्ही सरस आहात दादा, सरस आहात तुम्ही.
हा? ते काय एक दोघांसोबत असला त्याला बहुतेक सगळं ते वर-
हो, आता अडीच वाजले आहेत, झाले आहेत. हे बघा, आमचा विनय आहे.
हे बघा.
तुझा दाखव. ए, तुझं दाखव.
हे बघा.
हे बघा,
हे बघा, हे दीपक काय करायचं? हे बघा, हे दीपकाचे आहे. किती भरपूर आहे.
पांढऱ्यातलं फिरलं आहे ते.
हो दादा,
आणि हे माहिती
हे बघा जबरदस्त खेकडे भेटलेत. हा बघा थिरले पण आहेत ना, खेकडे पण आहेत. दादा कुठले?
हं?
हा हो तुम्ही?
आम्ही आम्ही इथले कुडकातले.
अच्छा,
दोन किलो आहेत ना तिथे?
आम्ही लव- जवळ लावते, लवकर नाही बाहेर पडत.
हो.
अजून टाइम आहे काय पाणी भरायला?
अजून टाइम, आज संध्याकाळी सहा वाजता
सहा वाजतील.
पाणी.
आपण आता आला पाहिजे ना घाट्यामध्ये ना, झोप नाही घाटात घेऊन यायच्या भाकरी आपण.
हा. भाकरीवाला एक माणूस लागला.
हे डायरेक्ट जायचं काय माहित नाही काय.
नाही बा,
नाही
चला चला चला, मी तुम्हाला रस्ता दाखवतो, चल.
इथलं बोललं की बघित गेला असता. अरे बा, इथलं बघित गेला असता.
हं?
बघत बघत जाऊया, टाइम आहे.
हा, टाइम आहे ना बोलतात.
आहे ना, संध्याकाळी सहा वाजतील पाणी भराय.
चला एखादा. हा, मग तो एखादा लागला तर लागला.
हा मग.
चला.
हा मस्त जबरदस्त थिरला.
होय.
हा बघा काढला, जबरदस्त. वा मस्त. हाय काय भेटलाय भेटलाय.
हात माझा गावात पडलास तरी मी तुला नांगटा करून काढेन.
<laughs>
हं.
हा बघा काढला. याच्यामध्ये खेकडा चावलाय ना असा जबरदस्त चावलाय. ओ my God, oh my God, त्याने आंगडा तोड सोडलाय आणि आंगडा आपल्या बोटाला हा बघा. ओ my God, या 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 आत्ता तरी चावू नको, आत्ता तरी चावू नको. बघा लागलाय आपल्याला थिरला. हा बघा आता पाऊस आलाय. तर बघा या बिलामध्ये थिरला आहे. तर आपण त्याला तर चिखलामध्ये ना रुतून ठेवलेले आहे. काढूया त्याला, काढल्याशिवाय जायचं नाही. आंगड्याना तो उघडा करूनच आहे. मी हात टाकतोय, मला चावतोय, सोड ना. तर बघा फायनली त्याला आपण काढलेला आहे. हा बघा साडेतीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही खाजनातून निघालोय. अक्षरशः थकलोय खूप. पाऊस पण आता जोरात चालू झालाय. आणि माहिती आहे का, मोबाईल आहे ना फेस कॅमेराने ओपनच नव्हता होत, म्हणजे फेसने ओपनच नव्हता लॉक, एवढा चेहरा ओळखत नव्हता मोबाईल आपला, बदललाय. म्हणतो हा माणूस नाही, हा दुसरा
हा डुकुर आहे, हा माणूस नाही.
डुकर, हा खाजनातला डुक्कर आहे. पाच वाजल्याशिवाय जाणार नाही.
हा बोला नाही तो सहा वाजेपर्यंत नाही. आम्ही काही इथनं जवळ लवकर जाऊ, लवकर लवकर जातात.
माणूस कंटाळ गया, क्या बोलेगा.
तिचा मूड नाही.
हम कंटाळने वाला आदमी हम झुकता है.
ते बघा, खाजनातून आता बाहेर आलो आपण. एक एक डुक्कर आता बाहेर पडत चाललेलं आहे.
गेला ना पाय तर लय खाली जातो. हे तोच तवाल्याचा.
<laughs>
हम्म.
ओळखता काय कोण आहे?
हॅलो
हॅलो हॅलो.
आम्ही आलो.
किती भरू विनय भाई त्यांनी काढले शंभर मध्ये काढले होते.
हा शंभर ना दीडशे. तर खाजनातून बाहेर आल्यानंतरला खूप जोराची भूक लागते. तर आता मी भाकरी खातोय. तर सुकट तांदळाची भाकरी आणि चटणी,
आम्ही तेवढी पियाला आणि गेला आम्ही होतो.
आणि लिंबूचं लोणचं.
हा
हा मंच बारीक सुकट मस्त.
तडका,
हम्म.
कोलिम कोलिम
हा आमचा
फेवरेट डिश
कोकणी काय तू म्हणता पास्ता का वास्ता काय
कोकणी पास्ता
रोल.
हा
रोल.
फ्रँकी.
हा कंके.
ही बघा अशी. हम्म. एक नंबर संपली.
तर आता आपण आलोय घरी. बाई
हो अरे हा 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 बापरे.
मस्त बस झाले
हा
काय जास्त नाही आहेत,
पंचवीस हजार वरती आला
नाही पंचवीसच्या वरती वीस असतील, वीस असतील.
काय नाही. हा
तर घरी आलो आणि मी पहिल्यांदा जेवून घेतलं, कारण का खाजनातून बाहेर आल्यानंतरला खूप थकवा जाणवतं. तर घरी आलो आणि जेवलो आत्ताच. आणि आता आपण थिरले आहेत ते तुम्हाला दाखवू किती भेटलेले आहेत ते मोजून बघूया. अंदाज आहे की पंचवीस वीस पंचवीस असतील असं माझा अंदाज आहे, किंवा त्यापेक्षा जास्त पण असू शकतात. तर थोडेफार आहेत ते आजूबाजूचे जे शेजारी आहेत त्यांना थोडेफार देऊया शिजवायला. बघा भाई आता ओततायत. भाई किती असतील अंदाज सांगा खिचडी बघून.
तीसच्या वरती असतील.
तीसच्या वरती. चला भाई तीसच्या वरती म्हणतायत हा. बघूया तुमचा अंदाज बरोबर येतोय की चुकतोय.
अरे बाहेरच पडत नाहीत ते. हे बारीक झाले ना त्याचे आंगडे अड-, अटकतात रे ह्याच्यात भाई.
हम्म.
तर बघा अशा प्रकारे एवढे थिरले आपल्याला भेटलेले आहेत. आता आपण एक एक काढून मोजूया. हे बघा असे ना एकदम हे ना असे मेल्यासारखे वाटतात, असे एकदम असे मेल्यासारखे राहते. पण आता बघा हे बघा मेल्यासारखं वाटतो, पण आता जिवंत आहे, लगेच पळायला एकदम ना तयार होईल लगेच.
चावायला तयार.
हम्म. तर खेकडे आहेत ना, याच्यामध्ये दोन प्रकारचे खेकडे असतात. एक आहे ना पुरी म्हणतात त्याला आणि एक आहे ते थिरला. तर पुरी असते ना, मी दाखवलं तुम्हाला की झाडावरती वगैरे चढते, तर ती पुरी असते आणि ती एवढी टेस्टी नाही लागत. परंतु थिरला असतो तो झाडावरती नाही चढत, तो बेलामध्येच राहतो आणि तो खूप टेस्टी असतो. हे बघा, तर बघा किती थिरले भेटलेत, आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस
हा, अर्धा तास नाही.
तेवीस तेवीस बाईने मोजले चोवीस आहेत.
हा.
तर बघा याच्यामध्ये पण ही आहे ना, ती मादी आहे, हा आहे तो हा नर थिरला आहे.
नर.
हे बघा, ही छोटी असते, ही आहे ना ही छोटा भाग असतो आणि हा मोठा भाग असतो, दोघांमधला फरक.
हे ह्याच्या हा मोठा.
आणि तुम्हाला ना ते बाई पुरी कुठं आहे, पुरी द्या एक. हे बघा पुरी आहे ना, ही बघा ही पुरी आहे. हा पुरी थोडासा वेगळ्या प्रकारचा असतो, असा थिर दिसायला तसं थिरल्याच सारखाच, पण थोडा त्याच्यामध्ये फरक असतो. तर बघा याच्यामध्ये फरक म्हणजे काय असतो माहिती आहे का, याच्या ज्या या आंगड्या असतात ना, या या लाल नसतात, थिरल्याच्या आहे ना लाल असतात. बघा आता आपण थिरला म्हण बघितला तर याच्या बघा अशा लाल लाल आहेत, हे बघा हे लाल आहेत आंगडे वगैरे. तर याच्या लाल नसतात आंगडे, काळेच असतात आंगडे. हे बघा असे लाल दिसले की म्हणा समजायचा थिरला आहे हा. तर मित्रांनो अशा प्रकारे आहेत हे थिरले पकडले जातात. खूप मजा आली, परंतु खूप थकायला होतं, हातांची ना अक्षरशः वाट लागते. बघा हे हातामध्ये बघा नखांमध्ये ना पूर्णपणे माती गेलेली आहे आणि खेकड्यांनी चावून चावून आहे ना बोटं अक्षरशः म्हणजे खूप कट झालेले आहेत बोटं. आणि जरा जरी साबण वगैरे असं काय लागला तर एवढी झोंबतात ना, तिखट तर जरासुद्धा सहन नाही होत, एवढा झोंबतात. तर हे आता साफ होण्यासाठी जवळजवळ दोन तीन दिवस जातील. तर अशा प्रकारे थिरले मित्रांनो हे पकडले जातात. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय की ओढ्यातील खेकडे असतात ते आपण गरूने पकडली होती. तर या व्हिडिओमध्ये पाहिलंय की आपण खाजनातील थिरले आहेत ते कशा प्रकारे काढले जातात. तर खूप मजा आली. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आता हे खेकडे आहेत ना, हे थिरले आहेत ते कशा प्रकारे बनवतात आणि आम्ही कसे बनवणार आहोत याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात. तर नक्की पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, अं, बाजूला असलेले बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा प्रेस करा. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.